नमस्कार. आज 27 डिसेंबर 2023, वार आहे बुधवार. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी अयोध्या नगरीला साज, मुख्य सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात, 4000 संत महासंतांसह 8000 निमंत्रित. त्याच दरम्यान राम मंदिराच्या तळमजल्यावर रामलल्लाच्या सुमारे 5 फूट उंचीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे व ती केव्हा केली जाणार आहे? 22 जानेवारी. ही डेट लक्षात ठेवा. आणि जी मूर्ती आहे, मूर्तीची हाईट किती आहे पहा, 5 फूट ही हाईट असणार आहे. हे एक महत्त्वाचा पॉईंट आहे. यासोबतच पहा, भरत, लक्ष्मण व शत्रुघ्न यांच्या जुन्या मूर्ती देखील तिथे उपस्थित असणार आहेत. त्यानंतर नेक्स्ट न्यूज, विनेशकडून खेलरत्न अर्जुन पुरस्कार परत. खेलरत्न पुरस्कार म्हणजेच याच्यापूर्वीचा मेजर ध्यानचंद अवॉर्ड व जो की सर्वोच्च मानला जातो. ओके, क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च अवॉर्ड म्हणून खेलरत्न याला गणलं जातं. त्यानंतर अगदीच जर तुम्ही पाहिलात ना तर हा अवॉर्ड जो आहे तो बेसिकली कोणत्या मिनिस्ट्रीपासून देण्यात येतो, तर युथ मिनिस्ट्री अंतर्गत हा अवॉर्ड दिला जातो. हा पॉईंट प्लीज लक्षात ठेवा. त्यानंतर अर्जुन अवॉर्ड पण त्याच मिनिस्ट्री अंतर्गत येतं व अर्जुन अवॉर्ड कोणाला दिलं जातं, तर अगदीच म्हणजे महाभारतातून हे प्रेरित अवॉर्ड देण्यात आलेला आहे. तर अगदी द्रोणाचार्यचे जे शिष्य वगैरे त्या पद्धतीने इथं काय केलेलं आहे, अर्जुन हा अवॉर्ड आहे, म्हणजे हे शिष्यांना वगैरे दिलं जातं. तर द्रोणाचार्य अवॉर्ड कोणासाठी असतो, तर कोचसाठी असतो. म्हणजे पॉईंट तुम्हाला इथं लक्षात ठेवता येतं. व UPSC याबद्दल प्रश्न विचारलेला होता गेल्या वर्षीचा, म्हणजे सॉरी 2023च्या प्रिलिममध्ये हा असा प्रश्न होता. ओके, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. तर विनेश फोगाट यांनी खेलरत्न आणि अर्जुन पुरस्कार सरकारला परत करण्याचा निर्णय घेतलेला आहे व त्याचे रिझन्स वगैरे आपल्याला ऑलरेडी माहिती आहेत. त्यानंतर पुढे या, खोल समुद्रातूनही हल्लेखोरांना पकडू, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची ग्वाही. आता कालच्या वृत्तपत्र व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे INS Imphal जी आहे त्यामध्ये काय काय फीचर्स आहेत ते आपण पाहिलेलं आहे. जर तुम्ही पाहिला नसाल तर कालचा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घेऊ शकता. त्यानंतर न्यायालय विरोधी पक्षाची भूमिका सॉरी किंवा न्यायालय विरोधी पक्ष बनू शकत नाहीत असं न्यायमूर्ती कौल यांनी काल म्हटलेलं आहे व याबद्दलच आजचा लेख पण आलेला आहे, ते पण आपण डिस्कस करणार आहोत. त्यामुळे आपण पुढे जाऊयात. त्यानंतर पुढची बातमी पहा, शीख गुरूंकडून मातृभूमीसाठी जगण्याची शिकवण, वीर बाल दिवस निमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींचे गौरवोद्गार. तर पहा, शीख धर्मातील 10वे गुरु गुरु गोविंद सिंह यांच्या दोन सुपुत्रांच्या हुतात्म्याच्या स्मरणार्थ आयोजित वीर बाल दिवस कार्यक्रमात नरेंद्र मोदी बोलत होते. मग आता वीर बाल दिवस कशासाठी साजरा वगैरे केला जातो किंवा काय आहे त्याचं बॅकग्राऊंड वगैरे असा जर प्रश्न आला तर तुम्हाला ते माहिती असणं गरजेचं आहे की वीर बाल दिवस गुरु गोविंद सिंह यांचे जे दोन सुपुत्र होती त्यांच्या हुतात्म्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. त्यासोबतच पहा, अगदी आता तुमच्यासमोर एक प्रश्न असेल की भारत मंडपम हे कुठं आहे? ओके, कारण काल भारत मंडपममध्ये ह्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे भारत मंडपम व अगदीच यावर्षीच त्याचं उद्घाटन वगैरे झालेलं आहे मंडपम. ओके, यावर्षीच याचं उद्घाटन झालेलं आहे, त्यामुळे I hope तुम्ही याचं उत्तर नक्की मला देऊ शकाल. त्यानंतर न्यायालय विरोधी पक्ष बनू शकत नाहीत, सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती संजय किशन कौल यांचे मत. ओके, याचं लेख आहे ते परत एकदा पुढे आपण अभ्यासणारच आहोत. त्यापूर्वी थोडंसं आणखीन एक लेख आलेला आहे, चांगला आहे. खासदार निलंबनाने काय साधणार आहे? तर होय, विरोधी पक्षांचे खासदार गोंधळ घालतात, मग कामकाजात आडकाठी केल्याबद्दल त्यांचे निलंबन होते. पण असे अगदी तिसऱ्या लोकसभेपासून का होते आहे आणि ते कसे बदलते या प्रश्नाचा वेध घेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. तर पहा, सर्वांना माहिती आहे ही आहे आपली संसद. संसदेमध्ये एक सरकारी पक्ष असतं व एक विरोधी पक्ष म्हणून अशा दोन पद्धतीचे पक्ष असतात. सॉरी, विरोधी पक्ष आणि बहुमती जो बहुमताचा जो पक्ष आहे ना तो असतो. ओके, आता सरकारी पक्ष वगैरे तसं म्हणता कामा नाही तिथे. तर पहा होतं काय, जर यांचे 75% जे सत्तेत आहेत त्यांचे 75% व यांचे 25% आहेत. ओके, जर असं असेल तर मला सांगा की चर्चा वगैरे संसदेमध्ये कोणाची जास्त बाजू घेतली जाईल? तर अगदी हे 75% बाजू इथं जास्त मानली जाईल. निलंबनाची कारवाई जी आहे ना ती तिसऱ्या लोकसभेपासून चालू झालेली आहे आपल्या देशभरामध्ये. तर पहा, तिसऱ्या लोकसभेचे 1962 ते 67 सदस्य रामसेवक यादव आणि बागरी यांसारख्या खासदारांना सभापतींनी संसदेच्या नियमांचे पालन करण्याची तंबी वारंवार दिली होती. ओके, व जे बागरी आहेत ना, मणिराव बागरी यांना पहिल्यांदा काय केलेलं होतं, संसदेमधून निलंबन वगैरे करण्यात आलेलं होतं. बागरी यांचं पहिल्यांदा निलंबन आहे. ओके, मग मला सांगा आता पहा, हे निलंबन कशामुळे होत आहे किंवा तिसऱ्या लोकसभेमधून असं काय झालं ज्यामुळे संसदेमध्ये निलंबनाची कारवाई वगैरे केली जाऊ लागली. तर पहा, पूर्वी कसं होतं तर आपली जी संसद होती त्या संसदेमध्ये हे जे 100% आहे, आता इथं मी जसं काय सांगितलं हे शासकीय पक्षाचं किंवा जे बहुमत आहे ते 75% व हे जे विरोधक आहेत ते 25%. पण आपण जेव्हा जवाहरलाल नेहरू यांचा कालावधी वगैरे जर पाहिला ना, 100% फक्त काँग्रेसचे सदस्य होते, मग तिथे विरोधच असायचा नाही. पण जसं जसं कालावधी वगैरे पुढे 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 यायला लागला तसं तसं संसदेमध्ये विरोधक पण येऊ लागले. संसदेमध्ये विरोधक आल्यानंतर पहा, इथे 75% पुढे किंवा बहुमतापुढे जे अल्पसंख्याक आहेत त्यांचा काही निभाव लागायचा नाही. मग ते स्वतःची मागणी पुढे घेऊन येण्यासाठी ना जे हौदा आहे किंवा जे आपण सभापतीचं जे पुढची पोस्ट वगैरे असतं तिथे येऊन हे काय करायला लागले, मग आंदोलन वगैरे करण्याचा प्रयत्न करू लागले. का का तर आमचा आवाज हे जे बहुमताचं 75% आवाज जास्त असतो की आपला 25% आवाज, तर बिलकुल 75% व्यक्तींचा आवाज जास्त असतो, त्यामुळे आमचा आवाज तुम्ही ऐकून घ्या या नात्याने ते पुढे येऊन वगैरे चर्चा करत होते. पण तिसऱ्या लोकसभेमध्ये याचं नव्याने सुरुवात झाली होती, पण तिसरी ते 14वीपर्यंत येत असताना ना याच्यामध्ये एक पूर्ण काय झालं, एक प्रोसेसच आहे की काय अशा पद्धतीने ही जे लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल यांचं एक कदाचित कल्चरच झालं असं लेखकांना इथं म्हणायचं आहे. म्हणजे तिसऱ्या लोकसभेमध्ये स्वतःचा आवाज देण्यासाठी ते घेऊन आलेले होते, तर हे पुढे कदाचित हे कल्चरच झालं. त्यामुळे पहा, आता हे जर कल्चर बंद करायचं असेल आपल्याला तर आपल्यासमोर पर्याय काय आहे मग? तर पहा, एकच पर्याय आपल्याला आहे, हे जे 75% लोक आहे ना किंवा ही जी जनता आहे ना, हे पण ह्या 25% सामावून घेतलं पाहिजे.
ओके, पण ही खरं होईल का असं? तर बिलकुल होणार नाही. हीच समस्या आपल्या देशात आहे आज घडीला. तर सदस्यांचा एक गट ऐकतच नसेल आणि सदनाच्या कामकाजास आडकाठ करत असेल तर अशा वेळी सदनाचे कामकाज सुविहितपणे चालवणे अशक्य नसले तरी ते महाकठीण असते आणि संसदेने प्रभावीपणे काम करण्यासाठी खासदारांना दंड करणे पुरेसे नाही, उलट संसदीय कार्यपद्धतीत बदल करणे आवश्यक आहे, जेणेकरून विरोधी पक्ष देखील दोन्ही सभागृहांत चर्चेसाठी कार्यसूची ठरवू शकतील. तसेच सध्या खासगी सदस्यांच्या विधेयके व धोरणात्मक विषयांवर चर्चा यासाठी केवळ दर शुक्रवारी 2.5 तासांचा वेळ दिला जातो. मग तो पण आपण एकाहून जास्त खासदारांना सामूहिकपणे असे वाटत असेल की संसदेत विशिष्ट चर्चा करण्याची आवश्यकता अत्याधिक आहे, तर त्यांच्याकडे सत्ताधाऱ्यांनी चर्चेला भाग पाडण्याची जी काही एकमेव यंत्रणा उपलब्ध असते ती म्हणजे अविश्वास प्रस्ताव. मग ते अविश्वास प्रस्तावाकडे न जाता जे संसद आहे ना, जे संसदेमध्ये जे बहुमताचे जे पक्ष आहेत त्यांनी पण जे विरोधक आहेत त्यांना सामावून घेणं खूप महत्त्वाचं आहे असं इथं लेखकांचं मत आहे. व पहा, हे अगदी गरजेचं आहे. म्हणजे पहा, फक्त तुम्ही शिक्षा एखाद्याला पनिशमेंट देऊन सुधरू शकत नाही आपल्या संसदेची प्रोडक्टिव्हिटी, तर आपण सर्वांना विरोधकांना पण आपल्यामध्ये सामील करूनच आपण आपली डेव्हलप वगैरे करू शकतो असं इथं बेसिकली एकंदरीतरित्या लेखकांना म्हणायचं आहे व अगदी चांगल्या पद्धतीने त्यांनी समजावून सांगितलेलं आहे. आता पहा, हे मी हायलाईट केलेलं आहे व याची PDF पण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. तुम्ही हे जर लेख माझा समजला नसेल तर तुम्ही तिथं जाऊन पण नक्की वाचू शकता. त्यानंतर पुढे चला, कल आणि कौल. आता अगदीच आपण पाहिलं की न्यायमूर्ती कौल यांनी जे भाष्य केलेलं आहे त्याबद्दल हा लेख आहे. ओके, त्याबद्दल आपण थोडंसं चर्चा करूयात. तर पहा, राजकीय दृष्ट्या मजबूत सरकारांस न्यायपालिकाचाही विरोध सहन होत नाही. भारतासारख्या देशात प्रचंड बहुमतासारख्या सरकारचे वर्तन नेहमीच हुकुमशाहीकडे झुकते असं न्यायमूर्ती कौल यांचं मत आहे. व पहा, हे अगदी बरोबर बोललेलं आहे त्यांनी, कारण आपली हिस्ट्री जर पाहिली आपण पोस्ट इंडिपेंडन्स हिस्ट्री तर आपल्याला तेच सांगते. देश की आंधी इंदिरा गांधी यांनी पण स्पष्ट बहुमत होतं, पण त्यांनी काय केलेलं होतं, आणीबाणी लावली 1975मध्ये व अगदीच ते कदाचित एक हुकुमशाहीकडे जाण्याची एक वाटचाल होती असं आपण तिथं म्हणतो. मग आता आपण सध्याला तेच होत आहे की काय असं सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठ न्यायाधीश संजय कृष्ण कौल मंगळवारी निवृत्त झाले. त्यानिमित्ताने लोकसत्ता वृत्तपत्राला त्यांनी जी मुलाखत दिली त्यामध्ये हे बोलत होते. व पहा, आता त्यांनी काही मुद्दे दिलेले ते आपण नक्की चर्चेला घेऊयात. तर पहा, सरकारला राजकीय मुद्द्यांवर हाताळणे ही न्यायपालिकेची जबाबदारी असू शकत नाही. ओके, म्हणजे पहा, सरकार आता हे आहे सरकार. ओके, सरकारबद्दल एखादी प्रॉब्लेम वगैरे जर घडली तर त्याला विरोधकच असायला हवेत. ओके, विरोधकच असायला हवेत तेव्हाच सरकार जे आहे ना ते निरंकुश पद्धतीने म्हणजे योग्यरित्या काम करेल. अन्यथा पहा, सरकारचा अहंकार जो आहे ना तो खूप वाढेल. ओके, अहंकार वाढण्यास खूप मदत होईल सरकारला. जर विरोधक कमकुवत असेल ना तर देशामध्ये डेमोक्रेसी चांगल्या पद्धतीने टिकू शकत नाही, तर तिथं काय होईल तर अगदीच हुकुमशाही येईल असं न्यायमूर्तींनी म्हटलेलं आहे. त्यासोबतच पहा, त्यांनी काल म्हटलेले आहेत की प्रचंड बहुमत असलेल्या प्रत्येक सरकारने न्यायालयांच्या अधिकारांवर देखील अतिक्रमण करण्याचा नेहमीच प्रयत्न केला आहे, हे यातून दिसून येते. त्यामुळे त्यांनी म्हटलं पहा की विरोधक कमकुवत असणं म्हणजे फक्त एक लोकशाहीलाच खतरा नाही, तर जे न्यायव्यवस्था आहे, न्याययंत्रणेला पण आपल्याला खतरा जाणवतो का पहा, तर याचं उदाहरण पण आपल्याला इंदिरा गांधींच्या रिझममध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ओके, त्यांनी पण अशाच पद्धतीने हुकुमशाही जेव्हा आणायचा प्रयत्न केला त्यावेळेस पहिल्यांदा जी तलवार पडली ती कोणावर पडली होती? न्याययंत्रणेवर पडली होती. मग त्यामुळेच न्यायमूर्ती कौल म्हणतात की बाबा विरोधक असणं, स्ट्रॉंग विरोधक असणं हे देशासाठी खूप गरजेचं आहे. आता पहा, जे UPSCचे विद्यार्थी आहेत ना त्यांनी हा लेख प्लीज वाचून घ्या, कारण यामध्ये खूप इनपुट तुम्हाला मिळत आहेत. त्यानंतर पुढे पहा, 1990 नंतर बराच काळ आघाडी सरकारे होती, त्यामुळे न्यायपालिका बऱ्याच मुद्द्यांवर बरेच काही करू शकली. पण सध्या बहुमताचे सरकार असल्याने न्यायपालिकास काही पावले मागे जावे लागेल अशी अपेक्षा होतीच, असे न्यायमूर्ती मान्य करतात. त्यासोबतच भारतासारख्या देशात प्रचंड बहुमतासारख्या सरकारचे वर्तन नेहमीच हुकुमशाहीकडे झुकल्याचा इतिहास आहे आणि आघाडी सरकारच्या काळात प्रगती अधिक जोमाने झाल्याची हा इतिहास सांगतो. त्यामुळे पहा, आपल्याकडे स्पष्ट बहुमताचा एखादी सरकार वगैरे असावं का, तर बिलकुल असू नये असं यांचं मत आहे. म्हणजे आपली देशातील जी लोकशाही आहे ना ती जर जिवंत ठेवायची असेल आपल्याला, तर आपला स्पष्ट बहुमताच्या सरकारऐवजी आपला काय असेल तर जोडून तोडून किंवा आघाडीचे जे सरकार असतात ना ती असलेली खूप बेटर असतात, असं इथं न्यायमूर्ती कौल यांना म्हणायचं आहे. यासोबतच पुढे चला, राजकीय परिणामांमुळे काही न्यायिक मुद्द्यांवर अतिरेकी लक्ष केंद्रित होते आणि न्यायालयांस मात्र त्यातील राजकीय मुद्दे वगळून फक्त वैधानिक मुद्द्यांचा विचार करावा लागतो. तसेच राजकीय पक्षांस आपल्या मतापेक्षा अन्य काही मत असू शकते हेच आताशा मान्य नसते. तसेच ही न्यायमूर्ती कौल यांची टिप्पणी सध्याच्या वास्तवाचे अचूक निदान करते व याला दुजरा कोणी दिलेला आहे? लोकसत्ता वृत्तपत्राने पण दिलेला आहे. व म्हणजे पहा, तुम्ही जेव्हा जेव्हा लोकसत्ता वृत्तपत्राचं किंवा हे जे पेज नंबर 7 तुम्ही म्हणता हे जेव्हा जेव्हा वाचताना त्यावेळेस तुम्हाला समजून येतं की सरकारवर लोकसत्ता वगैरे कशा पद्धतीने टीका करते. त्यामुळे पहा, मी पण जेव्हा जेव्हा सरकारची टीका वगैरे होते ना त्यावेळेस मी वृत्तपत्र जास्त डीप जात नाही. का? कारण पहा, प्रॉब्लेम कसं होतं, आपल्याला सरकारची परीक्षा पास करायची आहे किंवा सरकारमध्ये जाऊन काम करायचं आहे व सरकारला क्रिटिसाइज आपण करू शकत नाही त्या पोस्टवरती असल्यानंतर. त्यामुळे मी याला थोडंसं हे केलं, पण आपले विचार बिल्ड करण्यासाठी हे जो लेख आहे ना ते खूप महत्त्वाचे आहेत. त्यानंतर पहा, जमिनीच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाचा संदेश संमिश्र आहे, त्यात एकसंघता समानता नाही ती असायला हवी. सॉरी, जमीन नाही तर ती जामीन आहे. पहा, आज सध्याला ED येते व अटक करून घेऊन जाते. ओके, मग अटक केल्यानंतर लोकांना जामीन मिळत नाही, सॉरी, ज्यांना अटक वगैरे झालेली आहे त्यांना जामीन मिळत नाही. मग ती जी जामीन आहे ती काय आहे, तर जामीन हा नियम आहे व कैद काय आहे, तर कैद ही अगदीच त्याला अपवाद आहे. ओके, पण आपल्याकडे काय होत आहे तर जामीन अपवाद आणि कैद हे नियम असल्यासारखं सध्याला वागत आहेत असं न्यायमूर्ती संजय किशन कौल यांचं म्हणणं आहे. तसेच सर्वोच्च न्यायालयापेक्षा उच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीशांचा व्यापक अधिकार असतात. त्या तुलनेने सर्वोच्च न्यायालयाची व्यवस्था सचिवालय केंद्रीय आहे. तेथे काय चालते सरन्यायाधीश आणि रजिस्ट्री यांनाच माहिती असते. तसेच कोणाच्या आश्रयाखाली जगण्याचा माझा स्वभाव नाही, त्यामुळे मी काही असल्या पदांसाठी योग्य व्यक्ती नाही, हे त्यांचे प्रांजळ व्यक्ती प्रतिपादन सुकावणारे ठरते. म्हणजे संजय किशन कौल अगदीच जाता जाता हे वाक्य बोलून गेले की म्हणजे पहा, आता अगदीच एखादी जर सुप्रीम कोर्टाचं जर जज रिटायर वगैरे झाले ना त्यांना काय भेटते, पोस्ट रिटायरमेंट एखादी अगदी चांगल्या पदाची वगैरे त्यांना अपेक्षा असते. मग तशा पद्धतीने जर एखादी रिटायरमेंट झाल्यानंतर जर एखादी पोस्ट भेटत असेल ना तर तो जो न्यायाधीश होता सुप्रीम कोर्टामध्ये त्यावेळेस जो न्यायमूर्ती होता त्याची जजमेंट जी असतील ना ती बायस्ड असतील असं आपल्याला डायरेक्टली सांगता येतं. कारण पहा, जर बायस्ड असतील ना तर म्हणजे गव्हर्नमेंटच्या बेसिसवरती बायस्ड जर असतील ना तर गव्हर्नमेंट काय करते, पुन्हा पोस्ट रिटायरमेंट त्यांना पदं वगैरे देते, प्रलोभन देते. पण न्यायमूर्ती किशन कौल यांनी तसं सांगितलं नाही. व पहा, तुम्ही जम्मू काश्मीरचं जे 370चं जे कलम होतं त्याचा हटवण्यामध्ये जी केस वगैरे होती त्यामध्ये न्यायमूर्ती किशन कौल यांनी पण काय दिलेला होता, निकाल दिलेला होता. त्यामुळे अगदीच यांचा जो वाटा आहे त्यामध्ये निकाल देण्यामध्ये वगैरे तो अगदी महत्त्वपूर्ण होता. मग त्यासाठीच यांनी म्हटलं की मला पुढे जे पदं वगैरे मिळणार आहेत ना त्याची मला बिलकुल अपेक्षा नाही व ते माझ्या तत्वात बसत नाही असं कौल यांनी काल म्हटलेलं आहे. I hope हा लेख तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने समजलेला असेल. त्यानंतर पुढे चला, सत्ताकारण न्यूज आहेत, काही गरजेच्या नाही आहेत आपल्यासाठी. त्यानंतर करिअर वृत्तांत, पर्यावरण ठीक आहे. त्यानंतर फेफरे व स्पोर्ट्स न्यूज आहेत जी की आपल्यासाठी म्हणजे तेवढ्याशा महत्त्वपूर्ण नव्हत्या, त्यामुळे आपण इथं आता थांबूयात. आजचा लोकसत्ता इथं वृत्तपत्र संपतं. त्यानंतर पहा आजचा maharashtra times, महाराष्ट्र टाइम्समध्ये पण तशाच बातम्या आहेत. आता म्हणजे हल्लेखोरांना धडा शिकू, आता ही न्यूज आपण काल पाहिलेली होती. ओके, त्यानंतर सावधान कोरोना परततोय, आपण ही पण न्यूज म्हणजे JN1 जे व्हेरियंट नवीन आलेलं आहे ते पण आपण याच्यापूर्वी पाहिलेलं आहे. तसेच राम मंदिर संकुल असणार स्वयंपूर्ण, आता राम मंदिर त्याची जी म्हणजे 22 जानेवारीला त्याची स्थानापन्नता वगैरे होणार आहे. मग त्यावेळेस पण आपण ती बातमी वगैरे पाहिलेली आहे की नरेंद्र मोदी वगैरे जाणार आहेत आणि 5 फुटाची उंची वगैरे होती. ओके, बाकी याच्या व्यतिरिक्त वगैरे प्रश्न येणार नाहीत असं मला वाटतंय. बाकी आता राम मंदिरचा जो विषय राहिला ना त्याला पवनीत सिंग सरांनी एक सिरीज चालू केली आहे, त्याची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देतो, म्हणजे ते तुम्ही पाहून घ्या. राम मंदिर सिरीज आहे. ओके, म्हणजे त्यामधून ते सर्व आर्ट अँड कल्चर वगैरे तुमचं कव्हर होऊन जाईल, म्हणजे डबल डबल तेच काम वगैरे आपण करणार नाही. ओके, त्यानंतर संपूर्ण बातम्या नाशिकच्या वगैरे आहेत, म्हणजे मी आज नाशिक एडिशन घेतलं, तेवढंसं मला खास वगैरे वाटत नाही आहे. म्हणजे maharashtra times वाचत असताना ना म्हणजे असं मला इम्प्रेस होत नाही आहे की बाबा हे मला न्यूज वगैरे येतील किंवा MPSCच्या विद्यार्थ्यांना हे सांगणं वगैरे गरजेचं आहे असं मला वाटत नाही, त्यामुळे मी या न्यूज वगैरे स्किप करतोय. बाकी अगदीच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण मी दिलेला आहे न्यूजपेपर हा, तर तुम्ही प्लीज वाचा. फक्त एवढीच एक रिक्वेस्ट असेल की तुम्ही याला फक्त जास्त रित्या वगैरे शेअर करू नका, कारण इथं माझं नाव आलेलं आहे, सॉरी माझं ईमेल ID आहे हे pawanraje@gmail.com. मग यावरून ना ते कॉपीराईट क्लेम वगैरे लावत आहेत, पण म्हटलं यामध्ये जास्त काही बातम्या वगैरे म्हणजे मला असं हे करतील की UPSCला वगैरे येतील असं नाही आहेत, त्यामुळे मी याला स्किप करतो. आता इथं आहेत पहा, हे म्हणजे हे LHS वगैरे टाईप वगैरे दिलेले आहेत, पण हे लोकसत्ताने याच्यापूर्वीच कव्हर केलेले आहेत. कदाचित ते तुम्हाला झाले नसतील किंवा मी घेतलं नसेल, पण पहा आगामी काळामध्ये जानेवारी 6ला जेव्हा L1 पॉईंटवरती आपलं आदित्य उतरणार आहे ना तेव्हा आपण ते पाहणारच आहोत, त्यामुळे आता याला स्किप जरी केलं तरी बेटरच असेल. I hope सर्व काही तुम्हाला बातम्या वगैरे योग्यरित्या समजलेल्या आहेत. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.